हा, जा बसा त्याच्यावर. पक्क बसायचं हा, पक्क धरून. तिथं तिथं तू बस. पिल्लू बसून दाखव तू. एक एक चक्कर पिल्लू दादा. हा, ते बघ असं. आता तू नंतर, तू नंतर ह्रुदू, तू नंतर ह्रुदू. वरती पाय ठेव, वरती पाय ठेव ना. हा, असं पक्क पकडते. हा, पक्क पकड. हा, चल जान दो. तो आता तो तुझा चक्कर झाला की. पक्क पकड. वाव, <laughs> पक्क पकड. हा, <laughs> कोणता गाडा आहे रे? पाय सोड खाली, पाय सोड ना, पाय खाली सोड. आताच ठेव खाली. नाही. <laughs> मजा येते का रे? हा, <laughs> त्याला मजा येऊ लागली. पिल्लू रडलं नसतं आता लोक. थांबायचं गिडेच वावरात गाडा गाडा खेळत. तू पण म्हण ना, दैदी म्हण ना, दैदील म्हण ना, दैदी म्हण, म्हण ना. हा, असं म्हणायचं ते बाबासारखं. ते बघ बाबा कसे म्हणताय. आलो का मी दैदीला करे यो पण आता. आता पिल्लू दादाची बारी. हा पिल्लू दादा, तू बस आता. तू इकडे. हा, तू मागो जा पिल्लू, बस बघा. आता याला बसू दे, आता याची बारी. ते बघ कसा बसला दादा, है ना, है ना? हा, ते बघ, ते बघ. चल तू तिकडे खाऊ आपण हरभर. तिकडे हरभर आहे. त्याला कुठं हरभर आहे? हरभर म्हणते का त्याला? नाही, चल मग. तू चालला, तो चालला दादा. हे बघ, चाल लवकर. <laughs> मजा येते का रे? <laughs> का दुखतंय? घाबरू लागलाय ना? <laughs> अरे उडू नका तसा. <laughs> हा, जाऊ दे, जाऊ दे. घाबरला?
घाबरतो तो, गुदी गुदी येत.
काय होत होतं?
ते धसमध्ये येत होते.
धस दुखत होते का? हा, ठीक आहे, चला. हा ना म्हणा, हा ना.